नमस्कार मंडळी, GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि आधुनिक वैद्यकीय विषयावर चर्चा करणार आहोत. ज्येष्ठ नागरिकांसाठी स्टेम सेल थेरपी. वयाच्या उत्तरार्धात आरोग्याच्या विविध समस्या उद्भवतात, ज्यामुळं आपल्या जीवनशैलीवर चांगलाच परिणाम होतो. परंतु विज्ञानाच्या अभूतपूर्व अशा प्रगतीमुळं आता अशा समस्या हाताळण्यासाठी नवनवीन मार्ग उपलब्ध झाले आहेत आणि स्टेम सेल थेरपी ही त्यापैकीच एक क्रांतिकारी आणि फारशी आपल्याकडे माहीत नसलेली उपचार पद्धती आहे, जी शरीरातल्या झिजलेल्या पेशी, ऊती किंवा सेल्स आपण ज्यांना म्हणतो त्यांची दुरुस्ती करून आपलं आरोग्य सुधारण्यास मदत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्टेम सेल थेरपी म्हणजे काय, तिचे फायदे काय आहेत, तिच्या मर्यादा काय आहेत, आपल्या इथे जवळपास भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये तिची उपलब्धता कुठे आहे आणि त्यासाठी वैद्यकीय सल्ल्याचं महत्त्व काय यावर सविस्तर माहिती घेणार आहोत. तर चला तर मग या आधुनिक उपचार पद्धतीच्या प्रवासाला सुरुवात करूया. सर्वप्रथम स्टेम सेल थेरपी म्हणजे काय? अगदी सामान्य भाषेमध्ये समजावून सांगायचं म्हटलं तर स्टेम सेल थेरपी ही एक अत्यंत प्रगत अशी वैद्यकीय उपचार पद्धती आहे, ज्यामध्ये स्टेम सेलचा वापर करून शरीरातील खराब किंवा नष्ट झालेल्या पेशींची किंवा सेलची दुरुस्ती किंवा पुनर्निर्मिती केली जाते आणि या उपचार पद्धतीला रिजनरेटिव्ह मेडिसिन असंही म्हणतात. आता या स्टेम सेल्स म्हणजे काय तुम्ही विचाराल, तर स्टेम सेल्स म्हणजे अशा पेशी ज्या शरीरातील विविध प्रकारच्या पेशींमध्ये रूपांतरित होऊ शकतात. या पेशींची दोन प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. त्या म्हणजे स्वतःची पुनरुत्पत्ती करू शकतात, म्हणजे स्टेम सेल्स स्वतःची पुनरुत्पत्ती करू शकतात, म्हणजेच त्या सतत विभाजित होऊन नवीन अशा स्टेम सेल्स तयार करू शकतात. मंडळी, आपलं शरीराचं जे चक्र आहे ते असंच चालत असतं की जुन्या पेशी मरून जातात, नवीन पेशी जन्म घेतात, त्यांचं डिव्हिजन होतं. त्यातल्या फार अशा सायंटिफिक किंवा मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये न जाता सोप्या शब्दात सांगायचं झालं तर या स्टेम सेल्स ह्या पुनर्जन्म घेऊ शकतात आपल्या शरीरामध्ये. आणि याचं विविध पेशींमध्ये रूपांतर कसं होऊ शकतं, तर या पेशी आवश्यकतेनुसार आपले जे मसल्स, स्नायू, हाडं, मज्जातंतू, त्वचा इत्यादी विविध प्रकारच्या पेशींमध्ये रूपांतरित होऊ शकतात. म्हणजे आपण याला पेशीमधलं कल्पवृक्ष असं म्हणू शकतो. म्हणजे शास्त्रज्ञांनी ह्या पेशी आपल्या शरीरातल्या शोधल्या, त्याच्यावरती खूप सारं संशोधन केलं आणि त्याचा आपल्या उपचार पद्धतीसाठी म्हणजे खास करून ज्येष्ठ नागरिकांना जे त्रास आपण 50-60 नंतर जे त्रास चालू होतात शरीराचे झीज झाल्यामुळं, तर ती झीज रोखण्यासाठी किंवा एखादी व्याधी आपल्याला चालू झाली असेल तर त्या व्याधीपासनं मुक्तता मिळवण्यासाठी या स्टेम सेलचा कसा खुबीनं वापर केला जातो हे आपण या व्हिडिओत बघणार आहोत. स्टेम सेलचे काही प्रकार आहेत. मुख्यतः त्याचे जे तीन प्रकार आहेत त्यातली पहिली आहे म्हणजे एम्ब्रिओनिक स्टेम सेल्स. या पेशी भ्रूणातून घेतल्या जातात आणि कोणत्याही प्रकारच्या पेशीमध्ये रूपांतरित होण्याची त्यांची क्षमता असते. भ्रूण म्हणजे लक्षात आलं ना, म्हणजे ते आपलं जी काय सगळ्यात पहिली जी अवस्था असते जन्म घेण्याच्या आधीची, तर तिथनं त्या स्टेम सेल्स घेतल्या जातात. दुसऱ्या आहेत प्रौढ स्टेम सेल्स म्हणजे अडल्ट स्टेम सेल्स. या पेशी प्रौढ व्यक्तीच्या शरीरातील हाडांतलं जे काही आपले मज्जा असते ती, चरबी, त्वचा इत्यादी ऊतींमध्ये आढळतात. दुसऱ्या आहेत इंड्युस्ड प्लुरिपोटंट स्टेम सेल्स. या पेशी प्रौढ पेशींना प्रयोगशाळेत पुन्हा प्रोग्रॅम करून तयार केल्या जातात, म्हणजे या आर्टिफिशियली तयार केल्या जातात, लक्षात घ्या, ज्यामुळे त्या एम्ब्रिओनिक स्टेम सेल्ससारख्या कार्यक्षम होतात. एम्ब्रिओनिक स्टेम सेल्स हे सगळ्यात काय म्हणता येईल पॉवरफुल अशा स्टेम सेल्स आहेत, लक्षात घ्या, कारण त्या तुमचं जन्म व्हायच्या जस्ट आधीचं जी स्टेज असते तिथनं त्या तयार केलेल्या असतात. तर तशा stem cells, embryonic stem cells प्रयोगशाळेत तयार केले जातात, लक्षात घ्या. स्टेम सेल थेरपीची प्रक्रिया काय असते ती थोडक्यात आपण समजून घेऊयात. तर त्याचे पण एक साधारण तीन टप्पे असतात. पहिलं असतं स्टेम सेलचं संकलन. याच्यामध्ये जो कोणी व्यक्ती आहे, रुग्ण आहे, तो स्वतःच्या शरीरातून किंवा दात्याकडून म्हणजे डोनरकडनं स्टेम सेल्स घेतले जातात. जसं ब्लड डोनेशन होतं आजकाल, बाकी ऑर्गन डोनेशन होतं, तसं स्टेम सेल्सचं पण डोनेशन होतं आणि असे जे कोणी इच्छुक डोनर असतात त्यांच्याकडनं स्टेम सेल्स घेतल्या जातात. त्याच्यावरती मग प्रक्रिया आणि त्यांचं संवर्धन केलं जातं. या संकलित झालेल्या सगळ्या स्टेम सेल्स या प्रयोगशाळेत प्रक्रिया करून त्यांची संख्या वाढवली जाते. मग इंजेक्शन किंवा प्रत्यारोपण म्हणजे प्रक्रिया केलेल्या या स्टेम सेल्सना मग रुग्णाला किंवा त्या व्यक्तीला जो भाग त्याचा प्रभावित झालेला आहे, जो अवयव त्याचा प्रभावित झालेला आहे किंवा ती व्याधी ज्याला आहे त्या भागात इंजेक्शनद्वारे किंवा शस्त्रक्रियेच्या माध्यमातून त्या प्रत्यारोपित केल्या जातात, म्हणजे थोडक्यात ट्रान्सप्लांट केल्या जातात. तर आपल्यासाठी काय उपयोग आहे याचा? ज्येष्ठ नागरिकांसाठी स्टेम सेल थेरपीचे काय काय फायदे आहेत ते लक्षात घेऊयात. ज्येष्ठ नागरिकांसाठी स्टेम सेल थेरपी ही एक आशादायक उपचार पद्धती आहे. आपण आजकाल कसं आहे, एखादी गुडघेदुखी चालू झाली, इतर कोणी म्हणजे सांधेदुखी चालू झाली, ब्लड प्रेशर आहे, हृदयविकार आहे, तर आपण त्याच्यावरती फार तर काय म्हणता येईल त्याला उपचार घेतो बाहेरनं, म्हणजे गोळ्या, औषधं किंवा जे काय असेल, किंवा आपण व्यायाम वगैरे चालू करून त्याच्यावरती मात करायचा प्रयत्न करतो. परंतु ही आपल्या जो काही रोग आहे तो आत्ताच मिटवण्यासाठीच थेरपी आहे. त्यामुळे वयोपरत्वे जे काही आपली शरीराची झीज झालेली असते, आजार असतात किंवा कार्यक्षमतेतली घट असते, यावर मात करण्यासाठी स्टेम सेल थेरपी ही मदत करते आहे. पाश्चात्य देशांमध्ये हिचा सर्रास वापर केला जातोय. आपल्याकडे ही आज अजून नवीन आहे, तळागाळापर्यंत पोचायला तिला थोडा वेळ लागेल, पण आपण त्याची माहिती आपल्या हाताशी असणं कधीही गरजेचं आहे. तर या थेरपीचे काय काय फायदे आहेत ते लक्षात घेऊयात. पहिला आहे सांधेदुखी आणि ऑस्टिओ आर्थरायटिससाठी आराम. वय वाढल्यानंतर आपल्या सांध्यामधलं कार्टिलेज झिजतं, ज्यामुळे वेदना आणि हालचालीमध्ये अडथळा निर्माण होतो. त्यामुळे स्टेम सेल थेरपी कार्टिलेजच्या दुरुस्तीस मदत करून वेदना कमी करते आणि आपली हालचाल सुधारते. म्हणजे लक्षात घ्या, गुडघेदुखीवरती शरीरातच पेशी वापरून आपण ते कार्टिलेज दुरुस्त करतो आणि आपल्याला जास्त काळापर्यंत म्हणजे दीर्घायुष्य तर होतच येतं आणि ते दीर्घायुष्य पण सुखकर होतं. दुसरं आहे न्यूरोलॉजिकल आजारांमध्ये सुधारणा. म्हणजे पार्किन्सन्स असेल, अल्झायमर असेल, स्ट्रोक यासारख्या आजारामध्ये मेंदूतील पेशींचं नुकसान होतं आणि स्टेम सेल्स या पेशींची पुनर्निर्मिती करून मेंदूच्या कार्यक्षमतेत सुधारणा करू शकतात. तिसरं आहे हृदयविकार आणि मधुमेहावर नियंत्रण. हृदयविकारामध्ये हृदयाच्या झिजलेल्या सेल्स किंवा ऊतींची दुरुस्ती करून हृदयाची कार्यक्षमता वाढवता येते. मधुमेहामध्ये इन्सुलिन तयार करणाऱ्या बीटा पेशींची पुनर्निर्मिती करून रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवता येते. या सगळ्यावर संशोधन जोरदारपणे चालू आहे आणि त्याचं ट्रायल्स पण पाश्चात्य देशात, भारतात चालू आहेत. चौथं आहे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे. वय वाढल्यावर रोगप्रतिकारशक्ती कमी होते आणि स्टेम सेल थेरपीमुळे प्रतिकारशक्ती सुधारून संसर्ग आणि आजारांपासून चांगलं संरक्षण आपल्याला मिळू शकतं. पाचवं आहे लाईफस्टाईलमध्ये सुधारणा, जीवनमानात सुधारणा. शरीरातील झिजलेल्या ऊतींची दुरुस्ती करून स्टेम सेल थेरपी ऊर्जा असेल, हालचाल असेल किंवा एकूणच आपलं आरोग्य सुधारते आणि त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांचं जीवनमान हे उन्नत होतं. हे फायदे लक्षात घेता स्टेम सेल थेरपी ही ज्येष्ठ नागरिकांसाठी एक प्रभावी पर्याय ठरते आहे, ठरू शकेल. तथापि उपचार सुरू करण्यापूर्वी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. याच्या मर्यादा काय आहेत आणि धोके ते पण आपण लक्षात घेऊयात. ज्येष्ठ नागरिकांसाठी स्टेम सेल थेरपी ही एक आपण म्हटल्याप्रमाणे एक उत्तम आणि होपफुल, पॉझिटिव्ह अशी उपचार पद्धती आहे. परंतु वयोमानानुसार काही मर्यादा आणि धोके जे आहेत ते पहिले लक्षात घेणं आवश्यक आहे. या थेरपीच्या काय काय मर्यादा आहेत? तर वयोमानानुसार स्टेम सेलची कार्यक्षमता कमी होणे. वय वाढल्यावर शरीरातील स्टेम सेलची पुनरुत्पादन क्षमता आणि कार्यक्षमताच कमी होते, त्यामुळे उपचाराचा जो प्रभाव आहे तो कमी होऊ शकतो. म्हणजे उदाहरण घ्यायचं झाल्यास वृद्ध व्यक्तीमध्ये स्टेम सेलचं विभाजन आणि पुनर्निर्मितीची क्षमता ही मर्यादित असते, त्यामुळे उपचार अपेक्षित परिणाम देऊ शकत नाहीत. इम्युन रिॲक्शनचा धोका होऊ शकतो. डोनरकडनं घेतलेल्या स्टेम सेल्सला आपलं शरीर हे परकीय किंवा इन्फेक्शन मानून मानून नाकारू शकतं, ज्यामुळं इम्युन रिॲक्शन होऊ शकते. आणि हे विशेषतः ऑलोजेनिक ट्रान्सप्लांट्समध्ये दिसून येतं, जिथे ग्राफ्ट विरुद्ध होस्ट असा रोग होण्याची शक्यता असते. याच्यावरती कॅनडामध्ये खूप सारा संशोधन झालेलं आहे. उपचाराची अनिश्चितता आणि मर्यादित परिणाम. सर्व रुग्णांमध्ये स्टेम सेल थेरपीचे परिणाम सारखे नसतात, त्यामुळे काही प्रकरणामध्ये उपचार अपेक्षित परिणाम देत नाहीत. विशेषतः जेव्हा स्टेम सेल्स या योग्य प्रकारे विभाजित होऊ शकत नाहीत किंवा आवश्यक पेशीमध्ये त्या रूपांतरित होऊ शकत नाहीत. आणि त्याचे दुष्परिणाम काय आहेत? तर स्टेम सेल थेरपीनंतर थकवा, डोकेदुखी, थंडी वाजणे, मळमळ, सौम्य ताप किंवा इंजेक्शनच्या ठिकाणी वेदना, सूज, लालसरपणा, संक्रमणाचा धोका, विशेषतः जेव्हा इम्युन सिस्टीम कमकुवत असते आणि कधीकधी चुकीच्या पेशीमध्ये रूपांतर होऊन ट्यूमर किंवा इतर गंभीर समस्याही निर्माण होऊ शकतात. पाचवी मर्यादा आहे याचा उच्च खर्च आणि लिमिटेड अवेलेबिलिटी. म्हणजे स्टेम सेल थेरपीचा खर्च हा खूप जास्त असतो, लाखांमध्ये असतो, जो सर्वसामान्य रुग्णांसाठी परवडणारा नसतो. तसेच भारतात ही थेरपी केवळ निवडक शहरामध्ये आणि संस्थांमध्ये उपलब्ध आहे, त्यामुळे सर्वांना या उपचाराचा लाभ घेता येत नाही. आणि यात काही नैतिक आणि कायदेशीर बाबी पण गुंतलेल्या आहेत, जसं की एम्ब्रोयनिक स्टेम सेलच्या वापरासंदर्भात नैतिक आणि कायदेशीर प्रश्न उपस्थित होतात, कारण या पेशी भ्रूणातून घेतल्या जातात. या कारणामुळे काही देशामध्ये या थेरपीवर निर्बंध आहेत. तर मित्रांनो, स्टेम सेल थेरपी ही एक म्हणजे एक आशादायक पर्याय असू शकतो, परंतु वयोमानानुसार येणाऱ्या मर्यादा, संभाव्य धोके आणि उपचाराची अनिश्चितता लक्षात घेणं आवश्यक आहे. उपचार सुरू करण्यापूर्वी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं पण तितकंच जरुरी आहे. सर्व बाबींचा विचार करून निर्णय घेणं अत्यंत आवश्यक आहे. भारतात कुठे कुठे उपलब्ध आहे? तर भारतात स्टेम सेल थेरपी ही जी मॉडर्न मेडिसिन आहे, ती जी विविध आजारावरती प्रभावी ठरते, या थेरपीची उपलब्धता या पुढच्या ज्या सांगणार आहे त्या शहरामध्ये आहे. पहिलं आहे मुंबई आहे, दिल्ली आहे, बंगळुरू आहे, हैदराबाद आहे, चेन्नई आहे. आणि मुंबईमध्ये म्हणजे आपण विचारलं तर Neurogen brain and spine institute आहे, अपोलो हॉस्पिटल्स आहे, मेड ॲसेस आहे. दिल्लीमध्ये स्टेम सेल केअर इंडिया आहे, BLK Max super speciality hospital आहे, मणिपाल हॉस्पिटल आहे बंगळुरूमध्ये, हैदराबादमध्ये कॉन्टिनेंटल हॉस्पिटल आहे, चेन्नईमध्ये MIOT international आहे.
तर या केंद्रामध्ये ऑर्थोपेडिक, न्यूरोलॉजिकल, कॅन्सर, डायबेटीस आणि इतर विविध आजारांवर स्टेम सेल थेरपी केली जाते. स्टेम सेल थेरपीचा खर्च साधारण किती असतो हा विविध घटकांवरती अवलंबून असतो, जसं की उपचाराचा प्रकार, रुग्णाची स्थिती आणि रुग्णालयाचं स्थान. त्यामुळे सरासरी खर्चाचा अंदाज असा आहे. ऑटोलॉगस स्टेम सेल थेरपी जी रुग्णाच्या स्वतःच्या पेशी वापरून केली जाते त्याचा खर्च साधारण 1,60,000 ते 4,80,000पर्यंत असतो. दुसरा आहे ऑलोजेनिक स्टेम सेल थेरपी जी डोनरकडनं घेतलेल्या पेशी वापरून केली जाते, त्याचा खर्च 4 लाख ते 8 लाख असतो. आणि हॅप्लोइडेंटिकल ट्रान्सप्लांट म्हणजे अर्धवट जुळणाऱ्या दात्याकडनं, म्हणजे सगळेच मॅच होत नाही क्रायटेरिया, पण तरी वापरण्यासाठी योग्य अशा पेशी घेतल्या जातात, तर त्याचा खर्च साधारण खूप जास्त आहे, 20 लाख ते 40 लाख. आजारानुसारही खर्च आहे. ब्लड कॅन्सर असेल तर 8,60,000 ते 20 लाख. मज्जातंतूंचे आजार उदाहरणार्थ पार्किन्सन्स असेल तर साधारण 6 लाख ते 10 हजार. किडनी रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल तर तो खर्च 4 लाख ते 5 लाख असतो. ऑस्टिओ आर्थरायटिस किंवा गुडघ्याचे आजार त्याच्यामध्ये 4.75 लाख ते 6 लाख आणि मुलांमध्ये ऑटिझम असेल तर त्या केसमध्ये 3,30,000 ते 4,70,000. शहरानुसारही खर्च वरखाली होतो आणि तो साधारण 6 लाख ते 21 लाखाच्या दरम्यान असतो. याच्यासाठी अतिरिक्त खर्च पण आहेत, ज्याच्यामध्ये पूर्व उपचार तपासण्या असतात ज्या 5,000 ते 10,000 खर्च येतो. CT scan, MRI सारख्या विशिष्ट चाचण्या असतील तर 10,000 ते 15,000 आणि उपचारानंतरची देखभाल आणि औषधांचा खर्च हा 50,000पर्यंत होऊ शकतो. भारतामध्ये स्टेम सेल थेरपीची उपलब्धता वाढते आणि विविध आजारांवर प्रभावी उपचार म्हणून तिचा वापर केला जातो आहे. आणि उपचाराचा खर्च आणि अवेलेबिलिटी ही रुग्णाच्या स्थितीवर आणि उपचाराच्या प्रकारावर अवलंबून असते. आणि उपचार सुरू करण्यापूर्वी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ही बाब अधोरेखित करा आणि संभाव्य खर्चाची माहिती घेणं पण आवश्यक आहे. स्टेम सेल थेरपीसारख्या प्रगत उपचार पद्धतीचा विचार करताना वैद्यकीय सल्ल्याचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे आणि विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी योग्य वैद्यकीय मार्गदर्शन उपचाराच्या यशस्वीतेसाठी आणि सुरक्षिततेसाठी अत्यावश्यक आहे. तर स्टेम सेल थेरपीचा लाभ घेताना वैद्यकीय सल्ल्याचं काय महत्त्व ते बघूयात. पहिल्यांदा तर रुग्णाच्या स्थितीचं सखोल मूल्यांकन होणं आवश्यक असतं. त्यामुळे स्टेम सेल थेरपी सर्वांसाठी उपयुक्त नसते. रुग्णाची सध्याची आरोग्य स्थिती, वय, आजाराचा प्रकार आणि इतर वैद्यकीय इतिहास लक्षात घेऊनच उपचाराची योजना आखावी लागते. उदाहरणार्थ काही गंभीर रक्तविकार, सक्रिय संक्रमण किंवा हृदयविकार असलेल्या रुग्णांसाठी ही थेरपी योग्य नसू शकते. तज्ज्ञ डॉक्टर विविध चाचण्या करून रुग्णाची यथायोग्य पात्रता निश्चित करतात. उपचाराच्या प्रकाराची निवड. स्टेम सेल थेरपीमध्ये विविध प्रकार आहेत, जसे की ऑटोलॉगस म्हणजे स्वतःच्याच पेशींचा वापर आणि ऑलोजेनिक म्हणजे डोनरकडनं घेतलेल्या पेशींचा वापर. तर रुग्णाच्या स्थितीनुसार योग्य प्रकाराची निवड करणं आवश्यक असतं.
उदाहरणार्थ काही आजारामध्ये दात्याकडून घेतलेल्या पेशींचा वापर अधिक प्रभावी ठरतो, कारण त्यांची क्वालिटीच अधिक चांगली असू शकते, परंतु त्यासोबत इम्युन रिॲक्शनचा धोका देखील वाढू शकतो. संभाव्य धोके आणि दुष्परिणामांची माहिती करून घेणं हे तज्ज्ञ डॉक्टरच करू शकतात. त्यामुळे स्टेम सेल थेरपी संबंधात काही धोके किंवा दुष्परिणाम जे असू शकतात, जसं की इन्फेक्शन असेल, इम्युन रिॲक्शन असेल किंवा उपचाराचा अपेक्षित परिणाम न मिळण्या, तर वैद्यकीय सल्ल्याद्वारे रुग्णाला या संभाव्य धोके आणि दुष्परिणामांची माहिती दिली जाते आणि त्यामुळे रुग्ण योग्य माहितीच्या आधारे निर्णय घेऊ शकतात. उपचारानंतरची देखभाल आणि फॉलोअप किती महत्त्वाचं आहे? तर स्टेम सेल थेरपीनंतर नियमित फॉलोअप आणि देखभाल आवश्यक असते. उपचारानंतरच्या काळात शरीराची प्रतिक्रिया, संभाव्य दुष्परिणाम आणि उपचाराची प्रभाविता म्हणजे प्रभाव त्याचा, याचं मूल्यांकन करण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला आवश्यक असतो. सगळ्यात महत्त्वाचं उपचार केंद्राची निवड म्हणजे क्लिनिकची निवड. भारतामध्ये स्टेम सेल थेरपीसाठी बऱ्यापैकी ऑप्शन आता उपलब्ध झालेले आहेत, परंतु सर्वच केंद्र ही सर्टिफाईड, प्रमाणित किंवा विश्वसनीय नसतात हे लक्षात घ्या. त्यामुळे तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य आणि प्रमाणित उपचार केंद्राची निवड करणं आवश्यक आहे, ज्यामुळे उपचाराची गुणवत्ता आणि सुरक्षितता सुनिश्चित होते. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय हाताळला, ज्येष्ठ नागरिकांसाठी स्टेम सेल थेरपी. माणूस बेजार होतो बऱ्याचशा ह्या आजारांनी. काही दुखणी साधी असतात, काही गंभीर स्वरूपाची असतात आणि माणसाला त्यातनं बाहेर पडायचं असतं काहीही करून. त्यामुळे रुग्ण अशा काय म्हणता येईल आधुनिक उपचार पद्धतीचा आधार नक्कीच घेऊ शकतात, परंतु त्याआधी स्वतःहून त्याची व्यवस्थित सखोल अशी चौकशी करणं गरजेचं आहे. आपल्या तब्येतीविषयीच्या सगळ्या खऱ्या गोष्टी समोरच्या तज्ज्ञ डॉक्टरांना सांगणं गरजेचं आहे. म्हणजे बाकी वैद्यकीय चाचण्या किंवा ते निदान करून त्यांना कळतंच, परंतु तरीही आपण आपला स्वभाव, बाकी सगळ्या गोष्टी या त्या डॉक्टरांना सांगणं गरजेचं आहे. आणि वयाच्या उत्तरार्धात येणाऱ्या म्हणजे आरोग्याच्या ज्या काही अडचणी आहेत त्यावर मात करण्यासाठी ही थेरपी एक आशादायक पर्याय ठरू शकते. दिवसेंदिवस अतिशय म्हणजे काय म्हणता येईल लाईटनिंगच्या स्पीडने मेडिकल क्षेत्र हे प्रगती करत आहे. त्यामुळे आत्ता जे मर्यादा आहेत किंवा आत्ता जे त्याचे धोके वाटत आहेत ते हळूहळू कमी होतील. या सगळ्या उपचार पद्धतीची किंमतही हळूहळू कमी होईल आणि सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिक पण या थेरपीचा लाभ घेऊ शकतील आणि आपलं आरोग्य आणि आयुष्य अधिक सुखकर करू शकतील. परंतु कोणताही उपचार सुरू करण्यापूर्वी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यावश्यक आहे, हे मी वारंवार सांगतोय. त्यामुळे उपचाराची योग्य दिशा, संभाव्य फायदे आणि धोके यांची तुम्हाला चांगल्यापैकी स्पष्टता मिळेल. आपण सर्वांनी या माहितीचा उपयोग करून आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी आणि आवश्यकतेनुसार योग्य निर्णय घ्यावा किंवा त्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यावी, आपल्या डॉक्टरांना विचारावं किंवा त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञ डॉक्टरांना विचारून. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आवर्जून सांगा. आवडला असल्यास नक्की लाईक करा, तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या स्वरूपात द्या.
जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा आणि आपण जर GoldAgeGyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओत इतकंच, भेटूयात नवीन विषयासह. धन्यवाद.